गेवराई येथील अर्धवट पडलेल्या बुरुजाची वक्फ मंडळाकडून पाहणी. बीड जिल्ह्यातील गेवराई शहरातील विकास कामं तसेच नगरपरिषद कार्यालयाच्या भ्रष्टाचाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गेवराई तालुका यांच्याकडून नगरपरिषद कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलंय. यात शहरातील विकास कामांचा विचार करता रंगार चौक येथे असलेल्या दरगाह पीर गैबी साहेब येथील घुमट हा अर्धवट पडलेला अवस्थेत आहे. सदरील घुमट तथा बुरुज अर्धवट पडलेला असल्यानं आमदार लक्ष्मण पवार व मुख्याधिकारी नगर परिषद यांच्याकडून या संदर्भात वक्फ मंडळाकडे सदर दर्ग्याच्या दुरुस्तीबाबत व मंडळामार्फत निधी उपलब्ध करून द्यावा व नियमाप्रमाणे बांधकाम करण्यासाठी शासन स्तरावर निधी उपलब्ध करून घेण्यासाठी नाहरकत प्रमाणपत्र नगर परिषदेस द्यावं असे निवेदन देण्यात आलं होतं. त्यानुसार वक्फ मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट सय्यद समीर काजी यांनी संबंधित बुरुजाची पाहणी केली व लवकरच यासाठी निधी तसेच नाहरकत दिले जाईल असं त्यांनी सांगितलंय.
सांगाल, आपण सदस्य बोर्डाचे सदस्य आहात, या दर्ग्याची पडझड झालेली आहे, सदस्य म्हणून आपण यावर काय भूमिका घेणार आणि सरकारकडे काय निवेदन करणार, काय सांगाल?
आज इथे मी व्हिजिट केली दर्गामध्ये. काल मला GD Shah साहेबांचा फोन आला होता की इथे एक दर्गा आहे, बुर्ज आहे, जे एकदम पडलेल्या, अर्धवट पडलेल्या अवस्थेत आहे आणि ते संपूर्ण जर पडलं तर लोकांची किंवा जीवितहानी होऊ शकते. म्हणून मी सकाळी लवकर आलो आणि पाहणी केली. इथं माननीय आमदार जे आहेत त्यांचे पुतणे यांची भेट झाली. त्यानंतर येथील जे मुफ्ती साहेब मौलाना यहिया खान हे सर्वांच्या उपस्थितीत चर्चा झाली. हे बुर्ज संपूर्णपणे खराब झालेले आहे, कधीही पडू शकते. म्हणून यासंबंधी मी फोटोग्राफ काढून माननीय आमदार साहेबांनी जे पत्र दिलेले या बाबतीत की हे काढण्याची परवानगी जर मिळाली तर याच्या विकासाकरिता आम्ही निधी उपलब्ध करू, याबाबतचं पत्रही मी वाचलं दिलेलं आणि मी पुढे CO साहेबांना फॉरवर्ड केलेलं आहे. आमच्या लवकरच याच्या बाबतीत आम्ही नाहरकत इश्यू करू आणि याच्या विकासासाठी पण पुढील पाठपुरावा शासन दरबारी करू.
धन्यवाद.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी श्याम जाधव, गेवराई, जिल्हा बीड.
Loknayak News.